नमस्कार, मी निरंजन परांडकर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की firodia karandak या स्पर्धेला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याचंच औचित्य साधून आपण या स्पर्धेमध्ये सहभागी असलेले अनेक कलाकार जे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये उत्तम उत्तम काम करतायत त्यांच्याशी आपण गप्पा मारतोय. त्यांचे फिरोदियामधले अनुभव कसे होते, आज त्याला त्यांना कसा फायदा होतोय या सगळ्या गोष्टींचा, याबद्दल आपण जाणून घेतोय. आणि आज आपल्यासोबत एक खूप विशेष असा पाहुणा आहे, आपला मित्र आहे, ज्यांनी त्याच्या विद्यार्थी दशेत असताना फिरोदिया तर गाजवलेलंच आहे, पण आजसुद्धा तो इंटरनेटवरती धुमाकूळ घालतोय. सो आपल्यासोबत आहे प्रसाद विधाते. प्रसाद, खूप खूप स्वागत तुझं. एक तर आम्हाला खूप भारी वाटते तुझ्याशी गप्पा मारून, कारण वन ऑन वन असा संबंध येत नाही.
अरे thank you. <chuckles> बरोबर.
इंटरनेटवरती, instagramवरती आम्ही तुझे खूप व्हिडिओज आणि हे बघत असतो.
हं, हं.
आपण तुझी ओळख ॲक्टर आहे, कंटेंट क्रिएटर म्हणून आहे, तू वेबमध्ये पण काम केलेलं आहे, सिनेमात पण तुझं काम चालू आहे आत्ता सध्या.
हं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
हा आत्ताच्या मुलांना माहिती असेल की हा आजचा प्रसाद आहे, पण हाच प्रसाद काही वर्षापूर्वी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असताना फिरोदियासारख्या स्पर्धेमध्ये तो चारही पाचही वर्ष त्याने काम केलेलं आहे हिरिरीने, आणि फक्त एकाच क्षेत्रात नाही, म्हणजे अभिनय पण केलंय, दिग्दर्शनही केलंय, गायला पण आहेस तू, डान्स केलंय, सगळं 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 केलेलं आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर. हो. डान्स, पेंटिंग, सिंगिंग सगळं. हो, हो, हो.
तर मुळात हे एवढं सगळं कुठनं आलं, हे गुण कुठनं आलेत?
असं नाही, लहानपणापासून असं होतं की स्विमिंग केलं होतं, कराटे केलं होतं, ॲक्टिंग, डान्स, स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट पण थोडासा प्रयत्न केला होता मी.
बरोबर.
तर मला ना प्रत्येक वेळी नवीन काहीतरी गोष्ट ट्राय आउट करायचं असं मला लहानपणापासून एक वाटत होतं. त्यामुळे कदाचित ते गुण इथे नंतर फिरोदियामुळे जास्ती रिलेट झाले असतील, कारण इथं आल्यावरती पण 100 गोष्टी करायला मिळत आहेत.
कराव्या लागतात. तुझं कॉलेज कुठलं आणि इंजिनिअरिंग कुठनं केलंस त्याबद्दल?
हां, सो मी इंजिनिअरिंग केलं होतं JSPM NTC Nare technical campus आणि मास्टर्स केलं होतं PVPITमधनं, बावधानमधनं.
करेक्ट. अच्छा, ओके.
सो ग्रॅज्युएशन झाले सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आणि मास्टर्स झाले कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंटमध्ये. त्यानंतर मी 2 वर्ष as a video editor job केला आणि नंतर कॉन्टेंट क्रिएशनमध्ये आलो.
हो, अच्छा. पण म्हणजे ही जी कॉलेजची एक 4, 5, 6 वर्ष होती, ही सगळीच्या सगळी वर्ष फिरोदियामध्ये पार्टिसिपेट केलीस?
नाही, सगळे नाही, ग्रॅज्युएशनमध्ये 2 वर्ष आणि मास्टर्समध्ये आल्यावर 2 वर्ष.
अच्छा, तर ते अनुभव कसे होते, आम्हाला ते सगळं ऐकायचं आहे.
येस, सो 4 फिरोदिया केले. अरे ते तर मी काल विचार करत होतो, म्हटलं कुठले फिल्टर आउट करून सांगू, कुठल्या ह्याच्यात सांगू नको.
<laughs>
पण मी आज ना एक फिरोदिया प्रोसेस सुरू झाली ना की त्यातला एक मुद्दा मला सगळ्यांसमोर सांगावासा वाटतो की आज मी सगळ्या संघांचे ना एक मेन राजच फोडून टाकतो इथे.
वा,
तो म्हणजे असा की फिरोदिया अनाऊन्स झालं किंवा नाही झालं तरी 1 डिसेंबरला काय होतं ना की सगळी पोरं कॉलेजमध्ये निघतात आणि म्हणतात कुठे कुठे स्क्रॅप पडलंय ना त्याचा जरा एक आढावा घेऊन येतात की बाबा इथे इथे जाऊन आपल्याला डाका टाकायचा आहे.
बरोबर. हा, हो हो हो.
सो शनिवारी किंवा रविवारी जेव्हा कॉलेजमध्ये स्टाफ नसतो तेव्हा सगळेजण कार घेऊन येणार कारमध्ये सगळं भरायचं, त्याच्यावरती बेडशीट टाकायचं, काचा बंद करायच्या.
<chuckles>
आधी तरी टिंटेड अलाउड होते मला वाटते 4, आता तर टिंट नसल्या कारणाने त्याच्यावरती चादर टाकायची आणि मग ते गेटमधनं हॉर्न अलीकडेच द्यायचा, गेट उघडलं की गाडी बाहेर काढायची.
हो, हो. बाहेर काढायची.
जसा स्क्रॅप सेल होईल तसं सेटची कामं सुरू होतात. सो अर्थात सगळेजण हे करतायत म्हणलं ती एक गंमत सगळ्यात सुरुवातीला डिसेंबरच्या पहिल्या वीकमध्ये सगळे विद्यार्थी हे करतात आणि ती सगळ्यात छान एक म्हणतो ना आपण की हां आता स्क्रॅप विकलं गेलं ना, आता प्रोसेस सुरू होती, याची मजा येते आता, तो खूप छान होणार आहे असं कळतं.
Correct, correct. <laughs> प्रोसेस सुरू होते.
ज्यावेळेस स्क्रॅप नसेल तेव्हा टेन्शन येतं की नाटक कसं होईल बाबा.
हां. <chuckles>
तर ती एक गंमत आहे. फिरोद्याच्या खूप आहेत गमती, म्हणजे आता मला वाटतं आपण कॉन्व्हर्सेशनमध्ये जसं होईल तसं मला क्लिक होईल, आपण तसं बोलूयात.
हो. पण तुझा फिरोदियाशी संबंध कधी आला की ही स्पर्धा असते, आपल्याला भाग घ्यायचा आहे, हे कधी कळलं?
कॉलेजमध्ये ना पहिल्या 2 वर्षात कल्चरल ॲक्टिव्हिटीज खूप व्हायच्या. तर माझं असं असतं की I was a good dancer असं मी म्हणेल. तर मला शो ऑफ करायला काय बाबा की मला कुठेतरी प्लॅटफॉर्म द्या, तिथे जाऊन मी परफॉर्म करेल असं असायचं.
बरोबर.
तर 1-2 मुलं होती जी म्हणले की आपल्या ह्याच्यात आर्ट सर्कल असं काही नाही आहे, तर तू डान्स चांगला करतोस तर तू आर्ट सर्कलला जॉईन होशील का? म्हणलं हां येतो मी. आणि तेव्हा ना मी 2010पासून महाराष्ट्र कल्चरल सेंटरसोबत मी काम केलं आहे.
अच्छा.
हां, सो ग्रिप्सचे सगळे नाटकं असेल किंवा त्यांचे मोठे प्रोडक्शन्स असतील, याच्यात मी मोस्टली बॅकस्टेज केलं होतं, कारण मला याचा काही हेच नव्हता, अभिनयाशी काही माझा संबंधच नव्हता.
हो, हो. अभिनयाशी काही नाही. ओके.
तर मी सगळं शिकून तिथं मला ऑब्झर्व केलं होतं, मी सगळं मला हे कळत होतं की मला यातलं कळतंय, मला यातलं समजतंय आणि मी हे इम्प्लिमेंट करू शकतो. तर जसं मी आर्ट सर्कलमध्ये इन्व्हाइट झालो तसं तिथे गेल्यावर कळालं की नाटकात इथे ॲक्टर्स आहेत, इथे डान्सर्स आहेत, पण इथे डिरेक्टरची कमी आहे. पण त्यातल्या त्यात मी जरा अलीकडे 4 वर्ष काम केल्या कारणाने मला माहिती होतं की स्क्रिप्ट कशी असते किंवा डिरेक्शन कसं केलं जातं, ब्लॉकिंग कसं असतं, कारण 3-4 वर्षात सतत त्याचं बंबार्डिंग झाल्या कारणाने हां I was good at it.
बरोबर. बघतच आलोय आपण.
मग मी पहिलं नाटक डायरेक्ट डिरेक्शनलाच घेतलं होतं.
ओ.
हां, सो कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये परफॉर्म केलं आणि म्हटलं की अशी अशी स्पर्धा इथे करायचं का, म्हटलं अरे मला माहितीच नाही फिरोदिया काय आहे. सो पहिलं नाटक मी असंच बसवलं की हां बाबा लाईव्ह सिंगिंग आहे, लाईव्ह डान्स वगैरे, मला ते इंटरेस्टिंग वाटलं, कारण परत तोच एलिमेंट की मला सगळं करायचं ॲट अ टाईम.
बरोबर.
मग ते आलं आणि मग मी डिरेक्शन केलं आणि पहिल्या वर्षी मग 2 बक्षिसं मला त्याच्यामध्ये मिळाली.
क्या बात है!
नंतर मग ज्यावेळेस मी ना स्पर्धेत आपण बाहेर पडलो जसे तसं म्हटलं की जाणून घेऊयात स्पर्धा काय बाबा.
हं.
आणि सगळी मित्र अशी होती की ग्रॅज्युएशन कॉलेजला लेक्चर्स वगैरे असे काही खूप प्रॉमिनेंटली आम्ही नाही करायचो.
मनावर घेत नाही. होय, होय, होय.
आणि तो फिरोद्याचा काळ बरेच आम्ही लेक्चर ज्यावेळेस बुडले होते आमचे, त्यानंतर असं होतं की एक और हफ्ता हो जाएगा क्या हो जाएगा, तर आम्ही अजून एक आठवडा बुडवायला म्हटलं चला आता जाऊयात.
हं.
तर मग बघून आलो तर म्हटलं अरे असं करायचं आहे का नाटक, शिट आपण तर हे काही पाहिलंच नाही आहे.
हं, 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 हं.
मग तिथून असं वाटलं की नाही इससे बेहतर और पुढच्या वर्षी करू शकतो आपण, तर मग अजून भारी करू.
पुढच्या वर्षी करायचं.
आणि तसं मी मग इंजिनिअरिंगपासून सुटलो आणि मग या क्षेत्राकडे लागलो. <laughs>
पण मग हा पॉइंट कधी आला, की आता येस, मला हे YouTubeचं क्षेत्र खुणावतंय, त्यात मला जमतंय किंवा मी असे-असे व्हिडिओ केलेले आहेत किंवा असे काहीतरी व्हिडिओ आपण टाकूयात, त्याला पॉप्युलॅरिटी मिळू शकते किंवा सध्याचा हा ट्रेंड आहे.
हो हो हो. बरोबर.
सो ही पोस्ट कॉलेज म्हणूयात, PG म्हणूयात आपण, ही फेज कधी सुरू झाली जी तुझी आत्ताची आहे?
हां. नाही, ही बरोबर. याला ना ॲक्च्युली सपोर्ट लागत गेला 2016पासून. कारण काय झालं, आम्ही ज्यावेळेस सिनियर्ससोबत कॉर्डिनेट करायचो नाटकासंदर्भात, तेव्हा MMCCमधले माझे काही मित्र आहेत, तर ते यूट्यूब चॅनलमध्ये काम करायचे.
अच्छा.
तर त्यांनी मला ना 2-3 यूट्यूब व्हिडिओजला ते म्हणले, प्रसाद तू चांगलं काम करतो, कारण ते माझ्या कॉलेजलाही आले होते बघायला, त्यांनी मदतही केली होती नाटकामध्ये की हे टेक्निकल ॲस्पेक्ट्स तुला माहिती नाहीत फिरोद्यातले, तर आम्ही तुला याच्यात मदत करतो. तर म्हणलं डेफिनेटली, म्हणजे मिक्सर लागत असतं म्युझिक टीमला लाईव्ह काम करताना, हे आम्हाला माहीत नव्हतं, आम्ही रँडम वाजवायचो, एक स्पीकर असायचा, तो सुद्धा सिंथला कनेक्टेड असायचा.
सांगतो, बरोबर. बरोबर.
सो आम्ही इतक्या बेसिकमध्ये होतो, त्यांनी तिथं मदत केली. मग तिथनं ते मला यूट्यूबला घेऊन गेले, म्हणलं अरे हे इंटरेस्टिंग आहे की आपण नाटक बसवायला 2 महिने घालवतो आणि ऑडियन्स येतो ॲट अ टाईम 200-300चा, त्यापेक्षा एक यूट्यूब व्हिडिओ टाकला की 10,000 व्ह्यूज, आणि सारखी सारखी मेहनत करायची गरज नाही.
बरोबर.
आता तो एक आळशी माणूस असल्यामुळे मला एक फायदा माझा त्याच्यात दिसला.
<chuckles>
तर तसं म्हणलं आणि मग ते मी सुरू केलं. मग मी 4-5 यूट्यूब चॅनलसोबत काम केलं होतं, तिथनं मग एडीची कामं आणि मग डिरेक्शन आणि ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मी गेलो ते कॉन्टॅक्ट शोधत.
बरोबर.
पण यूट्यूब मी 2016पासून करत होतो. आधी बऱ्याच लोकांसोबत काम केल्यावर असं झालं की माझं प्रोफाईल एडीचं आहे, ॲक्टरचं आहे, काय काय हे सगळं डिस्पर्स व्हायला लागलं.
हां.
तर I started trying vlogging आणि म्हणलं की दुसरीकडे जाऊन काहीतरी थोडं थोडं काम करण्यापेक्षा आपला एक स्वतःचा प्रोफाईल बनवू. आणि मी पहिला व्हिडिओ अपलोड केला आणि 152 सबस्क्रायबर आले.
वाह!
सो म्हणलं हां की this is something that is mine, की प्रसाद विधाते काय करतो तर यूट्यूबवर कॉन्टेंट बनवतो.
करेक्ट.
इथून सुरुवात झाली. सो मी ग्रॅज्युएशनमधनं बाहेर पडलो, मास्टर्सला गेलो, मास्टर्स संपून आता म्हणलं आता now this is a big time की आता मी जाऊन मोठं काहीतरी करूयात, कामं शोधू, ॲक्टिंग रिलेटेड ओरिएंटेड काहीतरी शोधू. आणि मग लॉकडाऊन झाला, म्हणलं आता काय.
हं.
मग लॉकडाऊनमध्ये बसल्यावर असं कळालं की आपल्याकडं साधारण 800 सबस्क्रायबर आहेत आत्ता आणि सगळं जगच थांबलं म्हणल्यानंतर आपण काहीतरी कॉन्टेंट बनवायला सुरू करू.
हो. थांब.
माझा एक मित्र आहे आशुतोष.
हं.
सो आशुतोषसोबत मी म्हणजे 2018पासून मी त्याला ओळखतो. त्याला म्हटलं की आपण काहीतरी करूयात, असा असा कॉन्सेप्ट आहे, तू तुझा व्हिडिओ रेकॉर्ड करून मला पाठव, मी पण माझा पाठवतो आणि आपण काहीतरी एडिट करू. तोपर्यंत 2016पासून माझ्या एडिटिंग स्किल्स इतक्या शार्प झाल्या होत्या ना की मी तो तसा एडिट केला आणि आम्ही एक सिरीज तयार केली.
हं.
मग त्याच्यातनं मग 800वरनं डायरेक्ट 1500 सबस्क्रायबरवरती आलो. त्या दिवशी शनिवारी आम्ही मित्राच्या घरी बसलो होतो आणि आशू म्हणलं की अरे मी असं ना एक 4-5 ओळी लिहिल्या आहेत, म्हणलं बघू काय ते. तर मी ते कंप्लीट केलं आणि आम्ही टेरेसवरती गेलो. मी एक टॉवेल घेतला अंगावरती, माझ्या मित्रांनी पुस्तक धरला होता आणि मी कॉलेज ओरिएंटेड काहीतरी कॉन्टेंट बनवला, पद्मावतचा एक पॅरडी बनवला आहे त्याच झोनमध्ये, काही त्याच्यात फनी ॲड न करता डायलॉग शिफ्ट केले आणि पहिला व्हिडिओ पब्लिश केला.
अच्छा.
शनिवारी तो व्हिडिओ टाकला, मी संध्याकाळी आलो. मंडेला संध्याकाळी 4 वाजता, दुपारी 4 वाजता माझा फोन अचानक टान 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 नोटिफिकेशन यायला लागले. म्हणलं हे काय गडबड झाली काय?
हं.
म्हणलं योगी इकडे बरं काय झालं. तर योगी त्याच्या डेस्कवरून उठून ऑफिसमध्ये माझ्या इथं आला आणि म्हणलं अरे प्रसाद हा व्हिडिओ बघ, आम्ही स्वाईप करतोय 35,000, 40,000, 1 लाख आणि त्या संध्याकाळमध्ये तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशीपर्यंत 1.8 मिलियन.
हं, हं. ओह!
म्हणलं अभी जॉब कर रहा हूँ, यहाँ से पैसे आ रहे, इतनं पैसे येत आहेत, लग्नाचा एलिमेंट पण सॉर्ट होतोय की बाबा मुलगा काहीतरी करतोय आता, तेही होतोय, पगार येतोय, आई वडील खुश आहेत, हे काहीतरी एक नवीन शस्त्र मिळालंय मला आता.
<chuckles> आता हे.
1.8 million, this is a huge thing. मग दुसरा व्हिडिओ 5.2, तिसरा व्हिडिओ 7.5, फोर्थ व्हिडिओ 21 मिलियन, एका आठवड्यात 60,000 फॉलोअर्स.
ओह! हं.
म्हणलं अभी आता हे चालूच आहे.
अपना टाइम आ गया.
हो, अपना टाईम आ गया, की ज्या गोष्टीसाठी 2016पासून फाईट करतोय ते फायनली 21मध्ये किंवा हां 21मध्ये फेब्रुवारीमध्ये ते हे झालं.
21 मध्ये.
म्हणलं अभी मजा आएगा.
हां, आता मी इथे मुद्दामून तुला थांबवतोय, पुढचं मला जाणून घ्यायचं त्याआधी की सी हे बाय फ्लूक नाही म्हणता येणार, पण अरे अचानक काहीतरी केलं वाटलं म्हणून आणि ते वर्क होत गेलं.
हां, <laughs> येस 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 येस. हो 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 हो. हां हां हां.
सो मग काय थोडं त्यासाठी थांबायला लागलं असेल, पण ते वर्थ आहे असं आपण म्हणूयात आणि त्याची फळ आपल्याला दिसतात की हे सर्टिफिकेशन आणि कॉम्प्लिमेंट आपल्याला मिळालेली आहे.
बरोबर बरोबर. हो हो, डेफिनेटली. हो, नक्की नक्की.
तर फिरोदिया करताना ह्या ज्या काही 1760 गोष्टी केल्या होत्या, भले त्या आवड म्हणून असतील, कधी नाटकाची गरज म्हणून आपल्याला कराव्या लागतात, तर ह्या सगळ्याचा आत्ता किती फायदा होतोय तुला, की म्हणजे कॉस्ट्युम पण करायचं आहे, कारण तुझी जी स्टाईल आहे, मी थोडासा इलॅबोरेटिव्ह प्रस्तावना देतो आधी, मग आपण बोलूयात की म्हणजे जसं तू म्हणालास की तू एक पॅरेडी म्हणून काहीतरी पद्मावतचं तेव्हा केलं होतंस.
हो हो हो. Yes yes yes. हां. हो हो हो. बरोबर बरोबर. हो हो, नक्की नक्की. हो हो हो.
सो तुझा साधारण फॉर्मॅट आम्हाला असा दिसतो आहे की तू कुठला तरी एक सिनेमा घेतोस, त्यातली पात्र जी लोकांना माहिती आहेत, पॉप्युलर आहेत, सो त्या वेशभूषेमध्ये किंवा त्यांच्या त्या अटायरमध्ये येतोस आणि तू एक वेगळाच काहीतरी कंटेंट सांगतोस.
हं, हं, हं. बरोबर. हं, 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 हं. हं, हं.
मग भले तू इंजिनिअरिंगबद्दल असेल, पर्सनल लाईफबद्दल असेल, ज्यातनं एक विनोदही होतो, त्या विषयावरती एक सटायरिकल बोलणंही होतं, सार्कॅझमही होतं.
हो हो हो. हं, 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 हं. बोलणे होतं. बरोबर बरोबर.
तर ह्या सगळ्यामागे खरं तर खूप अभ्यासही आहे की मग त्यासाठी प्रॉपर लिखाण लागणार, ते डिरेक्ट कसं करायचं हे लागणार, एडिटिंग आणि टेक्निकल गोष्टी तर तू म्हणालासच, कॉस्ट्युम वगैरे आलंच ह्याच्यामध्ये, त्यातनं तुझा अभिनयाचा एक स्किल आहे हे पण आलंच.
आहे आहे आहे. डेफिनेटली. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
सो तुझी थिएट्रिकल बॅकग्राऊंड, फिरोदियाचं ह्याच्यात काय कॉन्ट्रीब्युशन हे आम्हाला ऐकायला आवडेल.
हं, हं. फिरोदियामध्ये ना म्हणजे एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला फक्त मोजून बाकीच्या करंडकासारखं की तीनच गोष्टीवरती भर नाही द्यायचा आहे, लेखन, दिग्दर्शन, अभिनय. आणि सेट पण बऱ्याच ठिकाणी नाही कन्सिडर केला जात, तुम्ही मोढे आणि फ्रेम ठेवा असं म्हणतात. पण फिरोद्यात असं आहे ना, तुम्ही काही युनिक गोष्ट घेऊन आलात की तुम्हाला ती अर्थात ती चांगली केली तर तुम्हाला बक्षीस आहे, वाईट केली तर नाही आहे, but you need to get a platform जिथे तुम्ही ते परफॉर्म करू शकता, इस्टॅब्लिश करून दाखवू शकता लोकांना.
हो, त्याची दखल घेतली जाईल.
तर ती खूप चांगली गंमत आहे फिरोद्याची.
बरोबर.
तर काय व्हायचं ना, मी पण असं ट्राय करायचो की प्रत्येक वेळी यूट्यूबमध्ये या वर्षी चालू ह्याच्यात सुद्धा नाटकात मी काहीतरी शोधत बसायचो की मला या वर्षी नाटकात काय दाखवता येईल.
बरोबर.
यूट्यूब बघतोय मी, फेसबुक बघतोय मी, आजूबाजूला काय चाललंय ते बघतोय, मला सिरियलमध्ये काही बघायला मिळते, मूवीत काही बघायला मिळते, असं मी बघायचो. तर म्हणलं की हां, ह्या फिरोद्याच्या ह्या प्रोसेसमध्ये मला असं कळालं की आपण कित्येक गोष्टी ट्राय करू शकतो आणि त्या उलाढाली ना मी 4 वर्ष माझ्या अंगावरती घेतल्या.
बरोबर.
तर मला 4 वर्षात ना ते तसं झालं की जर का या लेवलपर्यंत मी स्वतःचं पोटेन्शियल पुश नाही केलं तर कदाचित मी काय नाटक करतच नाही.
बरोबर.
त्यामुळे 100 गोष्टी करायची सवय लागली त्या 4, 4.5, 5 वर्षात. तर मग ती गोष्ट कुठेतरी पुढे आल्यानंतर मला असं वाटतं की आता मग म्हणत म्हणलं की जॉबमध्ये गेल्यावर एकच गोष्ट केल्यावर माणूस स्टॅग्नंट होतो खूप, की अरे मी आधी एवढ्या गोष्टी करायचो आणि आता मी इथे येऊन परत एकच गोष्ट करतोय तर हे मला पटत नाही.
खरंय. पटत नाही.
तर त्या गोष्टीचा म्हणजे त्या एक एलिमेंटचा फिरोद्याचा मला खूप फायदा झाला. दुसरी गोष्ट म्हणजे टीम वर्क जे म्हणतो आपण की ॲट अ टाईम 40-50 लोक हाताळायची, त्याच्यात मुलींचा एक वेगळा प्रॉब्लेम असतो की बाबा घरचे सोडत नाहीयेत, काय करायचंय, मग चला सगळी मुलं चालली आहेत एका मुलीच्या घरी की काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, काका तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही ना असं असं नाटक बसवतोय, हवं तर तुम्हाला परफॉर्म करून दाखवतो.
हो. <chuckles>
मग त्यांच्या पेरेंट्सला बसवायचं, हे बघा ओके ॲक्शन, चलो ह्यांना करून दाखवू, अरे छान करताय तुम्ही, बरं बरं पाठवतो उद्यापासून तिला.
हां. हो.
हां मग एक टिक लागला, अजून किती मुली आहेत, 12 मुली आहेत, अरे बापरे 12 दिवस आता काहीतरी होत राहणार यांचं.
हं.
सो त्या गोष्टींचा एक्झॅक्टली, हो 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 बरोबर.
पण ती एक जबाबदारी पण आपल्याला घ्यावी लागते बाय डिफॉल्ट.
म्हणजे एक मोमेंट असा होता मला ज्यावेळेस मी मुलगी बघायचा कार्यक्रम जेव्हा घडला त्यावेळेस असं वाटलं की आम्ही त्यावेळेस पण यायचो तर आम्हाला हे काही मला त्याचं दडपण वाटलं नाही.
हो.
<laughs> सो फिरोद्याचा तो एक फायदा आहे की जाऊन तुमची मुलगी आमच्या इथे येते ही खूप चांगली गोष्ट आहे आणि तुम्ही बेफिकर राहा.
<laughs> हो.
हे तिथपासून सुरू झालं होतं ॲक्च्युली, सगळ्याच मुलांचं झालं असावं असं मला वाटतंय.
<chuckles> हो, हो, हो. ते करावंच लागतं.
हो, सो ती एक गंमत आहे. त्या गोष्टीने मला टीमवर्क खूप समजलं की कोणाला कसं हे करून घ्यायचं, समजून घ्यायचं आणि कशी लोकं हँडल करायची, हे मला फिरोद्याकडनं खूप समजलं.
बरोबर.
म्हणजे तिथे इतकी धावपळ असते ना की तुम्ही सेट मागे आणून ठेवा, लाईनीत उभे राहा, तुम्ही तिथली शिस्त मला खूप म्हणजे पंक्च्युअलिटी जी महत्त्वाची आहे की स्वप्नील दादा आत्ता नीट बोलतो, आता मी अजूनही त्याला दादाच म्हणतो, पण मी त्याला 5 वर्ष जेव्हा मी त्याला बघतो ना बॅटरी घेऊन समोर उभा असतो तो असा की तू कोण आहे, तू विप्रेस का, मला अजूनही टेन्शन येतं त्याचा फोन आला की कारण मी त्याला इतक्या वेळा पाहिलेलं आहे, इतकं स्ट्रिक्ट पाहिलेलं आहे ना.
हं, हं. दहशत.
पण त्या गोष्टीचाही फायदा होतो की पंक्च्युअलिटी, 10ला जर शूट सुरू करायचं तर 9:30ला पोचायचे, वाचन वगैरे घेऊन अँगल्स लागणार आहेत.
करेक्ट.
ह्या गोष्टी फिरोद्यातनं आता अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या फिरोद्यातनं शिकायला मिळाल्या, पण त्यातलं टीम वर्क हे खूप मला महत्त्वाचं वाटतं.
हं. हो आणि ते तुला आत्ता उपयोगी पडत असणारच आहे, कारण 17 गोष्टी आत्ताही आपल्याला सांभाळायच्या आहेच.
खूप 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 प्रचंड. हो, आत्ता मी एक मूवी प्रमोशनला गेलो होतो, तर त्यांनी 11चा कॉल टाईम दिला होता आणि ते म्हणले 12ला सुरू होणार आहे, तर मी 10:24लाच पोचलो होतो. मला ते म्हणले अजून कोणीच आलं नाही, तू एकटाच आलायस.
हं.
ते म्हणले तू एक काम कर, आमचा तिथे एक हे आहे मॅनेजर, त्याशी बोल आणि तू व्हॅनिटीमध्ये बस म्हणून.
बरोबर.
तर म्हणलं ठीक आहे. म्हणजे या गोष्टीचा असं मला खूप फायदा होतो की नाही, you have to be punctual. So ही गोष्ट मला तिथून मिळाली.
नक्कीच. असे काही फनी एक्सपिरियन्सेस किंवा फीडबॅक सांगू शकशील का, की अमुक-अमुक व्हिडिओवरती आला होता किंवा
मग मी लग्नाच्या काळात व्हिडिओ जेव्हा टाकले होते तेव्हा मला खूप मुलींचे हे आले होते की अरे आपकी शादी हो गई, आपकी शादी हो गई, असं तसं वगैरे हे ते.
<chuckles>
सो तो एक फनी होता. आणि तसा एलिमेंट नाही फनी, पण एक खूप चांगली गोष्ट आहे की आज पेरेंट्ससोबत जेव्हा जेवायला वगैरे जातो ना तेव्हा लोकं उठून येतात आणि म्हणतात सर तुमचे व्हिडिओज बघतो, खूप चांगलं वाटतं.
हं, हं. वाह!
तर तो मला खूप चांगला एक हे वाटतो ह्याच्यातनं.
त्यांनाही समाधान वाटत असेल ते.
हो हो, आई-वडिलांनाही खूप वाटतं की असं काहीतरी घडतंय. आणि बाबा माझे टिपिकल प्रोफेसर असल्या कारणाने, गव्हर्नमेंट सर्वंट असल्या कारणाने त्यांचं असं होतं की ह्या क्षेत्रात खूप जपून पाऊल ठेवावं लागतं बाबा, की नोकरीचं काय, मग PF जातो का तुझा, <laughs> एम्प्लॉय ID आहे का तुझा, अशा वगैरे गोष्टी ते विचारतात.
वाह! जपून. <laughs>
अर्थात ते विचारणारच स्टेबिलिटीसाठी.
विचारणार. हो.
पण ज्यावेळी जेवायला जातो, बाहेर जातो, तेव्हा जेव्हा ते विचारतात येऊन की तुमचे व्हिडिओज बघतो, तेव्हा त्यांच्या डोळ्यात जो आनंद दिसतो ना तो खूप चांगला आहे.
हं, हं. वाह!
मग आई सुद्धा शेअर, मला माझे पप्पा त्या दिवशी इथे बसले होते तर कार्पेंटरला व्हिडिओ दाखवते, ये देखो मेरा लडका ये करता है, <laughs> इसको तो देखा है मैंने, याला तर बघितलंय मी, मस्त बनाता है ये.
<laughs> वाह, वाह!
हां, तर मध्येच एका एजंटलाही भेटलो होतो आम्ही, तर पप्पा त्यांना ओळखत होते. ते म्हणले ये आपका बेटा है का, ये व्हिडिओ बनाता है ना.
<laughs>
पप्पा खुश झाले, अरे तू एजंट लोक पण ओळखतायत तुला.
सो ती गोष्ट खूप छान आहे कॉन्टेंटबद्दल. कमेंट्स कारण खूप प्रत्येक याच्यात खूप काहीतरी फनी एलिमेंट घडतो, पण असं खूप लक्षात राहणारा त्यातल्या त्यात मला हा आहे.
बरोबर. ही जेव्हा YouTubeकडनं पावती आली तेव्हाचं फिलिंग काय होतं?
हो, मला असं वाटतं ना की याच्यासाठी तर खूप मेहनत केली होती. गोल्ड प्लेसाठी, डायमंड प्ले आत्ता मी बघून आलो. आत्ता मी रिसेंटली ना एक चॅनलसोबत काम केलं, तर त्यांची अख्खी वॉल भरली.
हो.
सो याच्यासाठी तर मेहनत केलीच, पण तिथे गेल्यावर असं वाटलं की हे आपल्याला येणार आहे, पण मला वाटलं मला हे अचीव्ह करायचं आहे.
करेक्ट.
सो कदाचित मला असं वाटतं की माझी भूक मोठी झालेली आहे किंवा माझे स्वतःकडनंच एक्सपेक्टेशन्स मोठे आहेत, त्यामुळे ही चांगली गोष्ट आहे आनंदाची. पण मला असं वाटतं मला ते हवं आहे. हां, सो याच्याकडे बघितल्यावर मला नेहमी ते वाटतं की आता गोल्ड आणि मग डायमंड, म्हणून त्यावेळेस नवीन काहीतरी येईल मे बी.
मिळणार.
सो पण हे आलं होतं त्यावेळेस मी ॲक्च्युली थायलंडला होतो आणि मी तिथे थोडा इमोशनल झालो होतो की मी बाकीच्या यूट्यूबर्सला बघत होतो की मला असं मला कधी येणार आहे, आपल्याकडे कधी येणार.
हां.
म्हणजे माझ्या पप्पांना मी जेव्हा पहिल्यांदा दाखवलं तेव्हा पप्पांनी म्हटलं की पप्पा तुम्ही ना मंदिरात झोपला आहेत, की इकडनं पाणी व्हायचं पावसाळ्यात, तुम्ही झोपलेले असायचे आणि तुमची सायकल शेजारी असायची भिंतीला लागून, कारण ही चोरीला जाऊ नये. तुम्हाला वाटलं होतं का म्हटलं आपल्या घरी असं काहीतरी एक सिल्वर प्ले बटन येईल म्हणून? पप्पा असे बघतो म्हणले नाही रे मला हे माहितीच नाही, हे मी फक्त यूट्यूबवर वगैरे बघितलंय किंवा एक चांगल्या लोकांच्या घरी जाऊन जेव्हा मी बघतो की ते काय बाबा हा कॉन्सेप्ट आपल्याला माहितीच नाही, त्यांनी कुठेतरी पाहिलं होतं, त्यांच्या हातात इथेच बसले होते आणि त्यांना मी दाखवलं, ते म्हणले नाही मला हे कधी अपेक्षितच नव्हतं असं काहीतरी येईल म्हणून.
बघितलेलं आहे. बरोबर.
तर तो एक प्राऊड मुमेंट परत.
किती भारी, किती भारी.
तर हे मला नेहमी ते आठवतं की पप्पांच्या हातात मी ते दिलं आणि पप्पा त्याकडे बघत होते आणि मग त्यांचा तो मंदिरातला किस्सा आठवला.
वाह! सुपर्ब.
सो हे आणि आमच्या अख्ख्या फॅमिलीतच कुणाकडेच नाही आहे. म्हणजे ग्रामोफोन आला होता तेव्हाच सगळे आले होते की हे काय, हे वाजवून दाखवा ना, हे वाजवून दाखवा ना, अशा बॅकग्राऊंडमधनं मी आहे. ह्या गोष्टी पोचल्याच नाही आहेत आणि आमच्या फॅमिलीतला एक मुलगा काहीतरी असं करतोय.
हो.
मग त्याच्यातनं अजून एक किस्सा असा की आधी मी हे बनवायचो, व्हिडिओ व्हॉट्सअपला पाठवायचो की please like comment share and subscribe वगैरे, 10 व्ह्यू येत आहेत, 15 व्ह्यू येत आहेत, 100 व्ह्यू येत आहेत.
बरोबर.
आता मला नातेवाईकांचे फोन येतात की आमचा मुलगा ते गेमिंगमध्ये करिअर करायचं म्हणतोय तर त्याला जरा गायडन्स दे ना.
हो.
<laughs> सो हा पण एक जर्नी खूप चांगला आहे त्याच्यात, तर त्याची पण मला हे आठवण करून देतं.
<laughs> नाही, इथे तुझं पहिलं वाक्य की कालपर्यंत तुम्ही मलाच बोलत होतात आणि आता
<laughs> नाही इथे तो नाही, फॅमिली मेंबर अर्थात, की मला एक उलटं चांगलं वाटतं की आपल्या क्षेत्रातलं कोणी नाही आहे, ॲक्टिंगमध्ये नाही आहे आणि नाही कॉन्टेंट क्रिएशनमध्ये किंवा यूट्यूब सोशल मीडियावर, तर आमच्या फॅमिलीतलं एक कोणीतरी आहे जो तिथे आहे, त्याला आपण विचारू बाबा.
खरं तर हो. विचारू शकतो.
आणि मी डेफिनेटली मोटिवेट करतो, कारण माझ्या आईवडिलांना कन्व्हिन्स करायला मला 4 वर्ष गेली की मला हे करू द्या. त्या 2 वर्ष जॉब, मग नंतर अनस्टॅबिलिटी आणि मग बूम. सो
एक मी आता या अंतिम टप्प्याकडे येताना म्हणजे तू गायडन्सबद्दल थोडंसं बोललास, तर ना मला असं म्हणायचं की या प्लॅटफॉर्म थ्रू तू मुलांना सांगावंस की या क्षेत्रात हे करिअर करता येतं.
हो हो हो
म्हणजे आजकाल मी मगाशी म्हणलं की लोकांना जे खूप सोपं वाटतं, पण ते खरंच नाही आहे.
हो हो हो
म्हणजे तुम्ही त्याच्यामागे नुसतं धावा, म्हणजे प्रिकॉशन काय घ्याव्यात किंवा कशी तयारी करावी, किंवा आज मी प्रसादला पाहिलं आणि मला वाटलं मीही करू शकतो म्हणून मी गेलो आणि मी कदाचित नाही होणार सक्सेसफुल.
बरोबर. नाही होणार, नाही होणार.
सो याला खूप फॅक्टर्स कारणीभूत असू शकतात.
खूप आहेत, खूप आहेत. त्यातले मी पहिले तर सगळ्यात बेसिक याचं म्हणेन की मला फिरोद्याचा ना खूप फायदा झाला या गोष्टीत. एक आणखीन इंटरेस्टिंग गंमत मला सांगावीशी वाटते की आपण सगळे चांगल्या बॅकग्राऊंड, आता अर्थात इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये याचा अर्थ आपण चांगल्या बॅकग्राऊंड थ्रू आलो कारण आपण फी अफोर्ड करू शकतो, आणि त्यात फिरोद्यात आलो याचा अर्थ की जमणार आहे आपल्याला की बाबा एवढं मोठं प्रोडक्शन आपण बघू शकतो किंवा त्याचा पार्ट होऊ शकतो.
बरोबर. करेक्ट.
तर ना जर का कुठली गोष्ट शिकायची आहे ना, त्यासाठी निर्लज्ज होणं खूप गरजेचं आहे. कारण प्रत्येक गोष्टीचं ट्युशन तुम्हाला कुठं मिळणार नाही की आमच्या इथं या, एवढे पैसे भरा आणि कोर्स तुम्हाला अवेलेबल होईल आणि तुम्ही हे शिकाल, असं होत नाही आपल्या मिडल क्लास याच्यामध्ये तरी.
बरोबर.
किंवा प्रत्येक वेळी तुम्हाला ती गोष्ट शिकायला फी अफोर्ड कराल असं नाही.
अगदीच.
म्हणजे अजय अतुलचं मी उदाहरण जेव्हा बघतो की एक दिवसातनं एकदा त्या कॅसिओला हात लावण्यासाठी दिवस दिवसभर उन्हात फिरायचे ते.
बरोबर.
सो हा इंटरव्ह्यू बघितल्यावर मला वाटलं की अरे हा तर स्ट्रगल आपल्या आयुष्यात नाही आहे. आपण घरात राहतोय, आपण कॉलेजला जातोय, एवढी फी भरतोय, गाडी आहे, फोन आहे, सगळे.
खरंय, खरंय.
निर्लज्ज होणं खूप गरजेचं आहे काही शिकायचं असेल किंवा एक्सपेरिमेंट करायचं असेल तर. ते फिरोदियाने मला शिकवलं. त्यातला इंटरेस्टिंग किस्सा असा की तिकीट ना 150 ते 180, 200 असं वगैरे असायचं आणि एका नाटकात एका स्लॉटमध्ये 3 नाटकं.
हो.
मग असं व्हायचं की अरे पण अजून पुढचा स्लॉट आहे, परत घरनं पैसे मागवा. तर फार फार तर 2 दिवस म्हणू शकतो मी, पण तिसऱ्या दिवशी मी म्हणू शकत नाही परत 600 रुपये पाठवा.
हं, हं.
मग ते म्हणतील चल बाबा घरी हो, ते बंद कर सगळं. तर मग नाटकाच्या बाहेर जाऊन उभं राहायचं, पुढच्या स्लॉटमधनं कोणीतरी येईल ते पेरेंट्स, आणि तुम्ही निघून जाल आणि जाता जाता प्लीज मला टोकन देऊन जाता का तुम्ही.
हं, हं, हं.
तर तेवढ्या लेवलला आम्ही जाऊन तिथे उभे असायचो. आणि बिंग अ दिग्दर्शक कॉलेजचा असं वाटायचं की नाही यार आपण ना एका खुर्चीवर बसलो नाटक बसवताना, पण नाही, तिथं नाटकाच्या त्या बाहेर आम्ही सगळे असे भिकाऱ्यासारखेच उभे असायचो की कुणीतरी आम्हाला एक टोकन द्या, आम्ही आत जाऊन पुढचं नाटक बघतो.
हो, ती भूक असते ना, बघायचंय मला.
हो, एक्झॅक्टली. आणि ते असं होतं की नाही पुढच्या वर्षी अजून चांगलं परफॉर्म करायचंय, किंवा आपण परफॉर्म केलेलं कदाचित यांना मॅच होतंय का नाही, किंवा आपलं नाटक त्यांना कम्पीट करेल का नाही, ही भावना घेऊन आम्ही तिथे उभं राहायचो.
हं.
तर माझ्यासोबत सगळी लोकं, मग ती जाऊन आम्ही ते नाटक बघायचो. तर तिथं मावशी होते एक, तर त्या अरे कमाल, त्या तर आम्हाला असे म्हणायचे की गपचूप त्यांच्याकडे टोकन असायचे आणि त्यांना माहिती असायचं की आत मोकळं चाललंय, ते गपचूप आम्हाला देऊन टाकायचे आणि म्हणायचे जावा आतमध्ये.
हां. देऊन टाकायचे. <laughs>
आम्हाला वाटायचं आमची मावशीसोबत सेटिंग आहे, सगळ्याच कॉलेजाची सेटिंग आहे. ती एक खूप चांगली गंमत असायची. आणि ते निर्लज्ज होणं जे म्हणतो मी, आणि त्याच्यातनं काय होतं ना, शिकायला खूप मिळतं.
हो.
म्हणजे आपल्याला जे शिकायचं त्या व्यतिरिक्त पण 10 गोष्टी कळतात, कॉन्टॅक्ट्स होतात.
बरोबर.
आणि ते झालं. आणि त्याच्यातनं मी सांगेन ह्यांना की कॉन्टेंट क्रिएशन हे सोपं नाही आहे.
हं.
तुम्ही जसा जॉबचा विचार करता, अभ्यासाचा विचार करता, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा विचार करता, त्यासाठी जे डेडिकेशनने तुम्ही काम करता ना, तसं ह्या क्षेत्राकडे जर तुम्ही बघितलं तर डेफिनेटली तुम्हाला काहीतरी त्यातनं शिकायला तर नक्कीच मिळेल.
शिकायला मिळतं. बरोबर.
सेकंड एलिमेंट एक्झिक्युशनचा. एक्झिक्यूट करत असताना फिरोद्यामध्ये ना मी फिल्म मेकिंग कॉन्सेप्ट थोडक्यात आपण म्हणतो की 2D film येते अख्खी, की तुम्हाला वन साईड अख्खी फिल्म बघायला मिळते, तर तुम्ही किती एक्सपेरिमेंट करू शकता.
हं, हं. परफेक्ट.
त्यात डान्सही आला, गाणंही आलं, म्हणजे बॉलिवूड थीमचंच थोडक्यात आपण ते म्हणू शकतो की मी इंटरप्रिट केलेलं तसं की पिक्चर तुम्हाला एक 40 मिनिटात दाखवायचा आहे.
हो, हो, हो.
तो एलिमेंट घेऊन मी माझं माझं माझ्या ह्याच्यामध्ये इम्प्लिमेंट त्या साधारण 2021मध्ये कोणी केलं नव्हतं, तर मी बॅकग्राऊंड स्कोअर, म्युझिक, मॉन्टाजेस हे सगळं जे शिकलो ते तिथे इम्प्लिमेंट केलं. कारण जस्ट 20मध्ये मी ते शिकलो, 4 वर्षाचा एक्सपिरियन्स घेऊन मी त्या कॉन्टेंटमध्ये ते टाकलं आणि मला ते मिळालं. त्यात पण 2 एलिमेंट आहेत. एक असं की आपण मासेसमध्ये जे बघतोय ते इम्प्लिमेंट केलं की आपल्याला व्ह्यूज येतील, पण त्याच्यातनं तुमचा युनिकनेस निघून जाईल की सगळेच करतायत म्हणून एकाच ठिकाणी एक चहाचं दुकान चाललं तर मी लगेच दुसरं शेजारी टाकलं तर माझंही चालणार आहे, पण एका लाईनीत जेव्हा 100 दुकानं येतील तेव्हा पहिल्याचंही चालणार आणि पुढच्या 99चंही चालणार नाही.
हं. बरोबर. नाही होणार.
तर माझ्यासाठी ते झालं की माझ्यासाठी ते वर्क झालं.
दुसरा एलिमेंट असा की मी जे करतोय ते ऑडियन्सला एक्सेप्टेड आहे की नाही, ह्या दोन गोष्टी बघणे की मासेस करायचे मला का मी जे करतोय ते सातत्याने करत राहील आणि माझा ऑडियन्स बिल्ड करत राहील.
आहे की नाही. बरोबर.
ह्या दोन गोष्टी नेहमी ह्या क्षेत्रात येताना लोकांनी बघितल्या पाहिजे. मी किती म्हणलं की मला टायगर श्रॉफसारखं बनायचं आहे, तर माझी फिजिक, माझी स्किन टोन, माझी हाईट माझ्या त्याला मॅच होत नाही, मग मी ते बनायचा प्रयत्न करू का? नाही. मी काय करू शकतो, मी काय शिकून आलेलो आहे, मला आत्ता आजूबाजूला काय दिसतं आहे, त्याच्यात मी काय युनिक मांडू शकतो आणि मग ही लॉबी कशी मला, लॉबी म्हणण्यापेक्षा एक हा स्ट्रीम मला कशा उलट्या दिशेने घेऊन जाता येईल त्याचा प्रयत्न करावा. दुसरं असंही मला वाटतं प्रोसेसमध्ये की मी खूप आउट ऑफ the box काहीतरी करून कॉन्टेंट बनवायचा प्रयत्न केला असं मला वाटत होतं. पण नंतर बघितलं ना तर मी जेव्हा सिरियस कॉन्टेंट करायला लागलो की त्याच्या व्यतिरिक्त स्क्रिप्टेड कॉन्टेंट ट्राय करू म्हणून, तेव्हा असं कळालं की बॉक्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत की माझ्या आयुष्यात मी अख्खं ग्रॅज्युएशनचं जे भोगलं तेच मी कॉन्टेंटमध्ये उतरवतोय.
हां. खरंच.
माझ्या अर्थ माझ्या बॉक्समध्ये खूप गोष्टी आहेत, मला काहीतरी बाहेरनं शोधून काहीतरी वेगळं करायची गरज नाही.
वेगळंच जे आपलं नाही ते करायची गरज नाही.
हां, माझ्या शालेय जीवनातले, माझ्या कॉलेजच्या ह्याच्यातले जे इन्सिडेंट्स आहेत, जे गोष्टी अनटच्ड आहेत, हॉस्टेलच्या गोष्टी असतील किंवा बाईकच्या गोष्टी असतील, मित्रांच्या असतील, हे सगळेच हाताळतात.
बरोबर.
पण डार्क एरिया जो आहे ना, इमोशन जिथे आहे, जिथे क्लॅशेस आहेत पेरेंट्ससोबतचे, टीचरसोबतचे, ते कोणी मांडले नव्हते. तर मी आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींमध्ये ते टार्गेट केलं की बाबा हा सिरियस मुद्दा का कोणी हाताळत नाही आहे, आणि मी तो ट्राय केला आणि it went out really good. सगळेजण हसवायचा प्रयत्न करतायत.
कदाचित तीच रिलेटेबिलिटी खूप असेल.
हो हो, I can relate to this video, आणि लोक कमेंट करतात की यार हमारे साथ भी ऐसे ही हो रहा है भैया.
बरोबर.
मला हे वाटलं की हां, या इथं कोणी केलं नाही आहे ना, आपण इथे जाऊन करूयात.
हे टॅप केलं नाही कोणी आत्तापर्यंत.
पण अर्थात त्याच्यासाठी असं होतं की सगळ्याच माध्यमातनं जाऊन ते शिकून यावं लागलं.
हो.
आणि मग एक दिवशी की हां, आता मला कळालंय, आता माझ्याकडे ना बौद्धिक भांडवल आहे, आता एक्झिक्यूट करायला घेऊयात, आता दुकान टाकूया.
50 वर्ष पूर्ण होतात या स्पर्धेला, जी अजिबातच सोपी गोष्ट नाही आहे ती.
नाही, अजिबात नाही.
आणि तू तर इतका उत्तम त्याचं आपण उदाहरण म्हणूयात की टेक्नॉलॉजीचा उत्तम वापर कसा करावा नाटकामध्ये सुद्धा, त्याच्यानंतर सुद्धा.
बरोबर बरोबर.
आणि फिरोदियामध्ये भन्नाटच काय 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 लोक करत असतात.
हो हो हो.
सो आजच्या काळातला तो एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे फिरोदियासाठी असं आपण म्हणूयात. तर तू एक तुझ्या मनातलं काय सांगशील फिरोदियासाठी की 50 वर्ष पूर्ण होत आहेत, मुलांनी किती सतत ही स्पर्धा करावी आणि येणाऱ्या काळातही ती अशीच असावी?
हो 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 हो. मी जवळजवळ ना फिरोद्याची 4 नाटकं डिरेक्ट केली आहेत, त्याच्या व्यतिरिक्त पण बरीच केली आहेत. ओव्हरऑल मी माझ्या ग्रॅज्युएशनमध्ये 16 ते 17 नाटकं ओव्हरऑल केलेली आहेत, त्यातली फिरोद्याची 4.
हो.
तर मला पुढे येऊन असं कळालं ना याच्यातनं की बक्षिसानंतर धूळखात पडतात,
बरोबर.
त्यातनं मिळाली माणसं, त्यातनं मिळालेली शिकवण आणि त्याच्यातनं आपण शिकून आपल्या आयुष्यात काय इम्प्लिमेंट करतोय हे खूप महत्त्वाचं आहे.
करेक्ट.
डिरेक्शन करत असताना मी लोकांना म्हणायचो की इथं आल्यावर फक्त तुम्ही नाटक, अभिनय, सिंगिंग, डान्स वगैरे ह्याचा विचार नका करू. यातनं जी पंक्च्युअलिटी, जी शिस्त जी डेव्हलप होते, जी एखाद्या कामाबद्दलची आपुलकी निर्माण होते, ते तुम्हाला नॉन टेक्निकल बॅकग्राऊंड असेल, टेक्निकल असेल, कला असेल, सगळीकडे उपयुक्त ठरतं.
बरोबर.
त्यामुळे तुम्ही इथं आलात तर फक्त ॲक्टिंगमध्ये जायचं किंवा बॉलिवूडमध्ये जायचं किंवा मराठी इंडस्ट्रीत जायचं, तेलुगू, तमिळ असं काहीच तुम्ही ठेवू नका. तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जरी करत असाल ना, तिथेही तुम्हाला हे खूप गरजेचं पडणार आहे, कारण तुम्हाला सब्जेक्ट समजून त्याच्यावर बोलता आलं पाहिजे.
गरजेचं आहे.
किंवा तुम्ही एखादं काम करत असताना मला इथे इथे प्रॉब्लेम येतोय हे समोरच्याला सांगून त्याच्यासोबत कॉर्डिनेट करणं खूप गरजेचं आहे, जे तुम्ही ITतही करू शकता.
परफेक्ट.
सो कुठेही या गोष्टीचा ना वापर होतो हे मला लोकांना सांगावंसं वाटतं. आणि हे पुढं आल्यावरतीच कळतं.
बरोबर.
त्यावेळेस असं असतं की प्लीज हा टाइमपास उरका, आम्हाला बक्षिसं कोणाला मिळाली हे सांगा, जे मलाही व्हायचं तिथं बसून. पण पुढं आल्यावर कळालं की अरे जेन्युअनली ही माणसं जी सांगतात ना पुढं जाऊन, म्हणजे मे बी ती 45 वर्षाची असतील, 50 असतील, खूप सिनियर कलाकार येतात तिथे, ते जेव्हा सांगतात की आत्ता तुम्हाला आतुरता लागली फक्त बक्षीस काय मिळतंय त्याची किंवा करंडक कोण मिळतंय त्याची, पण पुढं गेल्यावरती कळेल तुम्हाला की यातनं मी फक्त फिजिकल जेस्चर्स घेऊन गेलो त्या ह्याचे की बक्षीस घेऊन ते धूळ खात पडणार, पण यातनं जे माणसं जो एक्सपिरियन्स तुम्ही कमवला ना तो खूप महत्त्वाचा आहे.
हं, हं. हो. काय स्किल सेट घेतलेला आहे. वाह!
ते तिथं बसून मला वाटायचं की अरे बस करो यार, बहुत हो रहा है, जल्दी हे करो, सांगा आम्हाला. पण नाही, तोच मला सांगावं असं वाटतं की ते ऐकत असताना ना ते कानात राहू द्या तुमच्या, की फक्त ह्या इंडस्ट्रीत यायचं म्हणून नाही, कुठल्याही इंडस्ट्रीत तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला काय म्हणतात त्याला, फिरोदिया करणं आहेच.
जरूर, जरूर. असेच अनेक तुझ्यासारखे कलाकार या स्पर्धेतनं घडतील.
Yes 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 yes
अनेक वर्षी स्पर्धा चालू राहील. सो खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. आपण येस, येस, येस.
sir, मलाही खूप खूप छान वाटलं, म्हणजे सगळ्या आठवणी ताज्या झाल्या.
नक्की. Thank you so much.
Yes, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
50 वर्ष पूर्ण होत आहेत, असेच आणखी 200 वर्ष पूर्ण व्हावे, 200 250, कदाचित आपली मुलंही त्यात येतील असं मला वाटतंय, कारण ती खूप चांगली गोष्ट आहे की त्यातनं खूप चांगले घडतात मुलं, ते मला वाटतं.
<chuckles> हो, होतील, होतील. नक्कीच. डेफिनेटली.
आणि खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
Yes. Thank you.